Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. जतचे आमदार Gopichand Padalkar यांनी खानापूर मतदारसंघातील आगामी निवडणुकांसाठी जोरदार शड्डू ठोकलाय. आटपाडीतील राजेवाडी गावातून आमदार पडळकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. माझ्यावर मंगळसूत्र चोरीच्या केसेस घातल्या, आता त्यांचा हिशोब केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. राजेवाडी येथील जाहीर सभेतूनच आमदार पडळकर यांनी खानापूर मतदारसंघातील विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. आमदार पडळकरांच्या या आक्रमक भूमिकेनंतर खानापूर मतदारसंघात भाजप आणि शिवसेना पक्षात मोठा संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
जे काही तुम्ही मागं केलंय त्याचा हिशोब योग्य वेळ आल्यानंतर होणार. त्या योग्य वेळेची वाट Gopichand Padalkar बघतोय, हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्यांनी मला बदनाम करायचं, माझ्या खोट्या केसेस टाकायचं, मंगळसूत्र चोरीसारख्या केसेस, अरे सगळा हिशोब होईल, योग्य होईल. हिशोब असा होईल की परत त्याला उत्तर असणार नाही, अशा पद्धतीचा हिशोब होईल. त्या वेळेची वाट तुम्ही बघा, एवढंच मला विरोधकांना सांगायचं आहे. मी जरी इथला लोकप्रतिनिधी नसलो तरी माझी जबाबदारी आहे ना, मी नागरिक आहे ना, पडळकरवाडीचा मतदार आहे, पडळकरवाडीचा रहिवासी आहे. जत मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाठवलं, मी तर त्यांचा आयुष्यभर उपकार फेडू शकत नाही. जत तालुक्यामध्ये संपूर्ण कायापालट व्हावा यासाठी तर माझं मेहनत घेणं माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी आहे. पण ज्या तालुक्यानं मला राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आणलं, मला पाठबळ दिलं, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळी लोक माझ्या पाठीमागे राहिली. एका बाजूला सत्ताधारी होते, एका बाजूला मस्तवाल पैसेवाली लोक होती, सत्ता त्यांच्या घरामध्ये पाणी भरत होती, आमच्यावरती सातत्यानं केसेस होत होत्या, दादागिरी केली जात होती. अशा काळामध्ये पुढं काळा कुट्ट अमावस्याचा अंधार आहे. आम्ही आमदार होईल असं कुणालाच वाटत नव्हतं. अरे पंचायत समिती सदस्य तर होतील का अशी शंका लोकांच्या मनात असताना त्या काळात तुम्ही सगळे ताकदीनं माझ्यासोबत उभा राहिला तर माझी जबाबदारी आहे. मी इथला लोकप्रतिनिधी जरी नसलो तर लोकप्रतिनिधीपेक्षा जास्तीचं लक्ष मी खानापूर आटपाडी तालुक्यातल्या प्रश्नावरती देतोय आणि पुढे पण देत राहणार. माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. आता मी जतला गेलोय, इथल्या लोकांना वाटतं यार इथलं कसं होणार, इथलं काय होणार नाही. जे काय होणार ते चांगलं होणार, योग्य होणार आणि ठासून होणार आणि ते करायचं आहे आपल्याला. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये कामाला लागा, बिंदास लागा आणि आपण एकटे आहोत असं समजून कामाला लागा. तुमचं कोणी बरोबर असेल अमुक तमुक ते आता हिशोब करत बसू नका. जिल्हा परिषद पंचायत समितीला कामाला लागा आणि आपल्या बरोबर कोणी नसावं अशीच प्रार्थना करून कामाला लागा. म्हणजे आपल्याला सिंगल खूप चांगल्या पद्धतीने लढता येईल, कारण बरोबर येऊन पायात पाय घालणारे लोक खूप आहेत आणि त्याचा आपल्याला काय किळस आलाय, ती लोक आपल्यासोबत नको आहेत, अशी आपली भूमिका ठाम आहे. बरोबर ना? तुमची काय भूमिका आहे? हा, लय हळू बोलताय, ऐकायला जात नाही ना ते. आता विरोधक ऐकत असतील, इकडे आपलं लाईव्ह चालू आहे. हा, बरोबर आहे ना? आपण ज्या पद्धतीनं काम करतोय ते सगळं लोकांना माहीत आहे. आणि आता उमाजीरावांसारखी सगळी टीम, आणखी बरीच लोक येणार आहेत. मी म्हणलं जरा थांबा थांबा थांबा, बरीच लोक आपल्याकडे प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळं पुढच्या महिन्याभरामध्ये तुम्हाला सगळीकडून जाळ आणि धूर संघच निघालेला दिसेल, अशी परिस्थिती आहे.
आटपाडी तालुक्यातील राजेवाडी गावचे सुपुत्र उमाजी चव्हाण यांनी गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आयोजित केलेल्या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे सांगत रणशिंग फुंकलं आहे. यावेळी आक्रमक झालेल्या आमदार पडळकर यांनी माझे राजकारण संपवण्यासाठी माझ्यावर मंगळसूत्र चोरीसारख्या खोट्या केसेस टाकल्या, आता त्यांचा हिशोब केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा देखील आमदार पडळकर यांनी विरोधकांना दिला आहे. त्यामुळे काही महिन्यावर आलेल्या आगामी निवडणुकात आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार बाबर तसेच माजी आमदार देशमुख गटात मोठा संघर्ष पेटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.